दरेगाव येथे जगदंबा यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांची दंगली. लक्ष्मण भैया नवघरे यांच्या हस्ते कुस्ती आखाड्याचे नारळ फोडून कुस्ती दंगलींना सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मण भैया नवघरे, माऊली बोगाने, रिंकू बोगाने यांचा सत्कार गावचे ज्येष्ठ नागरिक लखू संगी राठोड, विजय राठोड, यादोजी गायकवाड, लालू नाईक, कुंडली कराळे, लष्कर पवार, पुजाजी आमले, पांडुरंग घदारे, नागनाथ गायकवाड, विठ्ठल चव्हाण, मल्हारी पानबुडे, हाणवता गायकवाड, माधव गायकवाड, गोपीचंद पवार, परसराम गायकवाड, दत्ता गुहाडे, गणेश पानबुडे, मोहन राठोड, निवृत्ती गायकवाड. कुस्ती कमिटीच्या वतीने लक्ष्मण भैया नवघरे यांचा सत्कार करण्यात आला. औंढा नागनाथ तालुक्यातील बंजारा समाजाचे गाव असलेल्या दरेगाव येथील ऐतिहासिक परंपरा असलेल्या जगदंबा यात्रेनिमित्त जगदंबा देवीची पूजा आरती, नवसी यात्रेची परंपरा असलेल्या यात्रेस सुरुवात करण्यात आली. दरेगाव यात्रेमध्ये जंगी कुस्त्यांची दंगल ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. दरेगाव येथे 5 फेब्रुवारी यात्रा महोत्सवात एकदिवसीय नवरात्री यात्रा व नवशी यात्रा व महाआरती कुस्त्यांच्या भव्य दंगलींचे आयोजन करण्यात आले आहे. प्रथम बक्षीस 11,051 कुस्त्यांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस होते, तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 5,051 रुपये, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस 3,051, चौथ्या क्रमांकाचे बक्षीस 2,051 रुपये देण्यात आले. दरेगाव येथे यात्रेनिमित्त कुस्त्यांच्या दंगलीमध्ये प्रेक्षकांनी पहिलवानांना प्रोत्साहन बक्षिसे देऊन लाल मातीच्या कुस्तीमध्ये कुस्त्या खेळण्यासाठी महाराष्ट्रामधून लाल मातीच्या कुस्त्या खेळासाठी मल्ल दरेगाव येथे आले होते. यात्रा कमिटी अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक लखुसिंग राठोड, यादोजी गायकवाड, लालू नाईक, कुंडलिक कर्हाडे, लष्कर पवार, पुंजाजी आमले, पांडुरंग गदारे, नागनाथ गायकवाड, विठ्ठल चव्हाण, मल्हारी पानबुडे, हणवता गायकवाड, विजय राठोड, माधव गायकवाड, गोपीचंद पवार, परसराम गायकवाड, दत्ता गुहाडे, गणेश पानबुडे, मोहन राठोड, निवृत्ती गायकवाड यांनी कुस्ती खेळण्यासाठी मल्ल्यांना कडी सवारी डाव खेळू नये असे आवाहन करीत कुस्ती कमिटीचा अंतिम निर्णय मल्ल्यांसाठी असल्याचेही आवाहन लखुसिंग राठोड यांनी केले होते.
दरेगाव येथील कुस्त्यांसाठी महाराष्ट्रामधील नामवंत पैलवानांनी हजेरी लावून अंतिम कुस्ती विजय शिंदे वरा शाहरुख वाशिम यांच्यात झाली. विजय वारा कुस्ती खेळून विजयाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस विजय शिंदे वारा यांना सत्कार करून बक्षीस देताना दरेगावचे ज्येष्ठ नागरिक लकुसिंग राठोड, विजय राठोड. त्याचबरोबर इतर मान्यवर, पंच कमिटी, ग्रामस्थ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आले. कुस्त्यांच्या दंगली पाहण्यासाठी पंचक्रोशीतीलच नव्हे तर इतर जिल्ह्यांमधून प्रेक्षकांची फार मोठी गर्दी झाली होती. यात्रा शांततेत संपन्न करण्यासाठी दरेगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामस्थांनी परिश्रम घेऊन औंढा नागनाथ पोलिसांचा चोख बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त या निमित्ताने ठेवण्यात आला होता. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.